लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की काव्या पार्थचं घड्याळ दुरुस्त करायला गेलेली असते. नंतर ती एका कॅफेमध्ये अनिशाला भेटते. अनिशाला ऐकून धक्काच बसतो की काव्या चक्क पार्थचं घड्याळ दुरुस्त करायला गेलेली असते. अनिशा काव्याला म्हणते, बदल दिसतोय, मांजरीचा म्याव म्यावचा सूर हळूहळू बदलतोय. काव्या स्मितहास्य करते. आता इकडे घरी वसुंधरा आणि रम्या मुद्दाम जीवाला टोमणे मारायचा प्लान करतायत. मुद्दाम रम्या वसुंधराला विचारते, आई आज किती लोकांचा स्वयंपाक करायचा आहे ग? त्यावर वसुंधरा उत्तर देते की अगं रम्या, आज घरात तू, मी, मानिनी आणि मंजू एवढेच जण आहेत, तर एवढ्या जणांचा स्वयंपाक करायचा आहे. रम्या म्हणते, अगं आई असं काय करतेस तू, जीवाचं नाव नाही घेतलंस तू. जीवासुद्धा घरामध्ये रिकामटेकडाच बसलेला असतो, त्याचासुद्धा स्वयंपाक करावा लागेल ना आपल्याला. जीवा तिथेच हॉलमध्ये बसलेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी तो ऐकत असतो. नंतर यांचं बोलणं ऐकून तो तिथून निघून जात असताना नंदिनी तिथे येते आणि जीवाचा हात पकडून ती वसुंधरा आणि रम्याला म्हणते की जीवांबद्दल काहीही वाकडं बोलण्याआधी माझ्याशी बोलावं लागेल तुम्हाला. जीवाने जशी युग बोलल्यानंतर नंदिनीची बाजू घेतली होती, तशीच आता नंदिनीसुद्धा जीवाची बाजू घेताना आपल्याला दिसणार आहे. नंदिनी चांगलंच या वसुंधरा आणि रम्याचं तोंड बंद करणार आहे. आणि इथेच हा प्रोमोसुद्धा संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.